शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजारातील लासलगाव, Solapur, त्यानंतर चेन्नई या ठिकाणचे असलेले बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, बाहेर राज्यातील कांद्याचे बाजारभाव काय चालू आहे आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी कांद्याचे काय मार्केट चालू आहे, आवक कमीत कमी, सरासरी आणि जास्तीचे दर. आणि शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे कांदा बाजारभाव बघणार आवकीचं संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पन्नास नगांची आवक आहे. उन्हाळा कांदा तीनशे पन्नास नग, कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये आठ हजार क्विंटलची दाखल झाली. उन्हाळा कांदा कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे एकाहत्तर, सरासरी सव्वीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या बाजार समितीमध्ये चालू आहे. जास्तीचे दर सत्तावीसशे एकाहत्तर रुपये आहे आणि कमीत कमी बाराशे, जास्ती सरासरी सव्वीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये या ठिकाणी एवढी काही तफावत नाही, परंतु कमीत कमी दरा आणि जास्तीच्या दरामध्ये तफावत मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर बाजार समिती चेन्नई या ठिकाणी प्रिया ट्रेडर्स जॉन्स ग्रुप अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक झाली आहे. एक सुपर क्वालिटीचा कांदा सतराशे ते सतराशे पन्नास म्हणजे अर्ध्या क्विंटलचे बाजारभाव आहे. तर या ठिकाणी बघितलं सतरा चौतीसशे ते छत्तीसशे रुपये, या ठिकाणी पस्तीसशे ते चौतीसशे रुपयापर्यंत सुपर क्वालिटीचा कांदा या ठिकाणी एक सुपर क्वालिटीचा कांदा विकतो आहे. फुलबी काही कांदा कांदा सोळाशे पन्नास ते सतराशे अर्धा क्विंटलचे बाजारभाव पन्नास किलोचे क्विंटलप्रमाणे या ठिकाणी बघितलं तर तेहतीसशे ते चौतीसशे रुपयापर्यंत चालू आहे. मोकळ कांदा या ठिकाणी क्विंटलप्रमाणे तुम्ही बघून घ्यायचं सोळाशे सोळाशे पन्नास, मीडियम पंधराशे ते सोळाशे, गोल्टा अकराशे तेराशे, गोल्टी एक हजार ते अकराशे. हे होती महत्त्वाची अपडेट कांदा भाव संदर्भातील तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलाच नाही. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ अशा माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत दिसता जय महाराष्ट्र, धन्यवाद.